नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तांदळाच्या पिठापासून ghavne बनवत आहे, जे की अगदी 5 मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही बनवून देऊ शकता. त्यासोबतच चटणीसुद्धा बनवणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईकसुद्धा नक्की करा. तर सुरुवातीला ghavne बनवण्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. कोणत्याही एका वाटीचं प्रमाण ठरवून तुम्ही तांदळाचं पीठ मोजून घेऊ शकता. आता यामध्ये 1 चमचा मीठ किंवा चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर आता यामध्ये सारख्याच वाटीने थोडं थोडं करून पाणी घालणार आहोत. तर इथे मी तांदळाचं पीठ जे आहे ते तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून मग गिरणीमधून बारीक असं दळून आणलेलं आहे. इंद्रायणी तांदूळ सोडून दुसऱ्या कोणत्याही तांदळाचं पीठ तुम्ही दळून आणू शकता, म्हणजे मग आयत्या वेळेला तुम्ही नाश्त्याला ghavne बनवू शकता. सुरुवातीला इथे मी 1 वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं थोडं थोडं करून सगळं पाणी यामध्ये घातलं आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर बघू शकता ghavne बनवण्यासाठी जशी कन्सिस्टन्सी लागते तशी तयार झालेली नाही आहे, त्यामुळे पुन्हा एकदा 1 वाटी पाणी यामध्ये थोडं थोडं करून घालणार आहे. थोडीशी पातळसर कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, म्हणजे मग ghavne मस्त असे जाळीदार बनवून तयार होतात, त्यांना चिरा जात नाहीत. तर इथे मला एकूण 2 वाटी पाण्यापैकी 1.75 वाटी इतकं पाणी लागलेलं आहे. पाण्याचं जर प्रमाण अचूक असेल तर एकदम मऊसूत आणि जाळीदार असे ghavne बनवून तयार होतात. तर आता चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर याची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता याचे ghavne बनवायला घेऊयात. तर ghavne बनवण्यासाठी इथे मी नॉनस्टिक तवा वापरला आहे. तुमच्याकडे जर बिडाचा तवा असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर गॅसवर तवा ठेवल्यानंतर मध्यम स्वरूपाचा असा तवा गरम करून घेतला आहे. त्यानंतर कांद्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं तेल लावून घेतलं आहे, म्हणजे मग घावनांना छान असा कांद्याचा फ्लेवर येतो. तर आता तयार करून घेतलेलं घावनाचं मिश्रण हे एका वाटीच्या किंवा फुलपात्राच्या साहाय्याने तव्यावर पसरवणार आहोत. जेव्हा मिश्रण फुलपात्रामध्ये किंवा वाटीमध्ये घेताना अगदी तळापासून व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, मगच तापलेल्या तव्यावर घावनांचं मिश्रण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकसारखं पसरवायचं आहे. घावनांचं मिश्रण तव्यावर सोडलं की 1 मिनिटभरासाठी झाकण ठेवलं आहे. तर गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवलेली आहे, म्हणजे मग ghavne व्यवस्थित भाजले जातील किंवा शिजले जातील. तर 1 मिनिटभर झालेले आहेत. आता झाकण काढून बाजू पलटवून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा फक्त अर्धा मिनिट भाजून घेतला आहे. त्यानंतर चपातीप्रमाणे घडी करून तव्यावरून काढून घेतला आहे. तर बघू शकता खूप मस्त अशी घावनांना जाळी पडलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर अशाच पद्धतीने सगळी ghavne मी बनवून घेतलेली आहेत. जेवढं आपण प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये 6 ते 7 ghavne बनवून तयार होतात.
आता यासोबत खाण्यासाठी खमंग अशी फोडणीची ओल्या नारळाची चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलं आहे. त्याचबरोबर 2 मोठे चमचे डाळवं घेतलं आहे. डाळवं नसेल तर त्याला ऑप्शन म्हणून मूठभर शेंगदाणेसुद्धा घालू शकता. त्यानंतर 2 तिखटवाली हिरवी मिरची तुकडे करून घातली आहे. आता यातच कोथिंबीर, 1 चमचा साखर आणि अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. त्याचबरोबर थोडीशी चिंच घातलेली आहे. चिंच घालायची नसेल तर तुम्ही दही किंवा लिंबाचा रससुद्धा घालू शकता. चिंच किंवा दही घातल्याने चटणीला हलकासा आंबटपणा येतो आणि चटणी एकदम मस्त लागते. तर आता यामध्ये गरजेपुरतं पाणी घालून चटणीला चांगला एकसंधपणा येईपर्यंत मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. गरज वाटल्यास आणखी पाणी घालू शकता. तर तयार चटणी हे एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. पाहिजे तर तुम्ही अशीच सुद्धा खाऊ शकता. फोडणी न करता सुद्धा खूप छान लागते, पण इथे मी फोडणीची चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी एका फोडणीच्या पात्रामध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतला आहे. तेल तापल्यानंतर यामध्ये 1 चमचा मोहरी घातली आहे. मोहरी चांगली तडतडली की यातच 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घातली आहेत. आता ही तयार फोडणी ही सगळी चटणीवर घालायची आहे. फोडणी घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. तर गरमागरम ghavan त्यासोबत चटणी असं तुम्ही नाश्त्याला बनवू शकता. तर इथे तुम्हाला दिसत असेल छान असे मऊसूत आणि जाळीदार ghavan बनवून तयार झालेले आहेत. काही टिप्स लक्षात ठेवल्या तर तुमचे ghavanसुद्धा एकदम मस्त असे बनवून तयार होतील. तर एकदा करून बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.